नमस्कार, मी भरत पायघन आज आलेलो आहे हिसोडा परिसरामध्ये आणि ज्या मिरचीच्या क्षेत्रावर आपण उभं आहे त्या मिरची मालकाची आपण ओळख करून घ्या. तुमचं नाव सांगा एकदा.
संतोष एकनाथ कोरडे, राहणार हिसोडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
संतोष एकनाथ कोरडे आणि प्रॉपर हिसोड्याचे, बरोबर?
हो.
भोकरदन तालुक्यातलं हे हिसोडा गाव आणि जालना जिल्ह्यामध्ये येते, बरोबर?
आहे.
आता तुम्ही ही जी मिरचीची लागवड केलेली आहे, किती तारखेला केलेली आहे?
7 तारखेला.
किती?
7.
7 तारीख, म्हणजे मेची 7 तारीख ना?
मेची 7.
मेची 7 तारीख म्हणल्याच्या नंतर जेमतेम अजून एक महिना पूर्ण नाही झाला तुम्हाला, बरोबर?
नाही.
आजची जी तारीख आहे किती आहे?
2.
2 जून 2025, बरोबर?
25. हो.
कारण अजून 5 दिवसाच्या नंतर तुम्हाला एक महिना कंप्लीट होईल.
एक महिना कंप्लीट होईल.
आणि जी सध्याची परिस्थिती आहे तुमच्या मिरचीची, ही अशा अवस्थेमध्ये तुमची सध्याची मिरची आहे, बरोबर?
हो.
म्हणजे हे आपण याच्यातमध्ये दृश्यामध्ये दाखवली मिरची तुमची. आणि आपण काय करणार आहे, एक Nexus Revolution टेक्नॉलॉजीची अमेझिंग बायोकिट तुम्हाला या मिरचीसाठी वापरण्यासाठी देणार आहे, बरोबर आहे?
हो. हो. हो.
आता या किटपासून तुम्हाला काय काय फायदे पाहिजे तुमच्या प्लॉटला, तुमची काय अपेक्षा आहे?
आमच्या प्लॉटला माल चांगला लागला पाहिजे आणि झाड बनले पाहिजे सर.
झाड बनलं पाहिजे आणि उत्पादनामध्ये वाढ झाली पाहिजे, बरोबर आहे?
हो. आणि माल धरला पाहिजे, वाढ झाली पाहिजे. हो.
आणि ते आता सध्या त्याला ब्रांचेस वगैरे कमी आहे, तर फुटवे पाहिजे का तुम्हाला जास्त?
हा, फुटवे पाहिजे.
म्हणजे फुटवे पण आले पाहिजे.
हो.
अजून
अजून म्हणजे क्वालिटी चांगली झाली पाहिजे सर तिची.
क्वालिटी एक नंबर आली पाहिजे, कारण प्लॉट उठून दिसला पाहिजे तुमचा, बरोबर?
हो. हो. हो.
अशी तुमची अपेक्षा आहे. चालेल. आता जी किट देणार आहे आपण, तर एक तुमच्याकडून 15 ते 20 दिवस आपण कालावधी घेणार.
हो. हो.
आणि त्या 15 ते 20 दिवसाच्या कालावधीमध्ये तुमच्या 2 ड्रिचिंग आणि 2 स्प्रे होणार.
हो.
आणि त्या 2 ड्रिचिंग 2 स्प्रेमध्ये तुम्हाला आलेला रिझल्ट आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, बरोबर?
हो. हो सर.
तोपर्यंत नमस्कार. नमस्कार, मी भरत पायघन आज आलेलो हिसोडा परिसरामध्ये आणि या मिरचीचा रिझल्ट घेऊन आपण सर्वप्रथम मिरची मालकाची ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
संतोष एकनाथ कोरडे.
संतोष एकनाथ कोरडे, मुक्काम पोस्ट
राहणार हिसोडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
ओके. आणि एक व्यक्ती अजून आहे इथं,
आजीनाथ हरदास कोरडे, राहणार हिसोडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आज. ओके. आता तुम्ही दोघं शेजारी आहे, बरोबर आहे?
हो.
आणि या प्लॉटवर याच्या अगोदर किती तारखेला आलो तुम्ही?
2 तारखेला.
2 तारखेला आपण एक व्हिडिओ शूट केलेला आहे इथं, बरोबर?
हो. हो.
आणि त्या व्हिडिओमध्ये आपण जे दृश्य दाखवलेलं आहे तर आता मला एक सांगा, 2 तारखेला मी तुम्हाला ॲमेझिंग बायोकिट दिली होती नेक्सस रेव्होल्युशनची, आणि ती ॲमेझिंग बायोकिट 2 तारखेला दिल्याच्या नंतर तुम्ही किती तारखेला यूज केली?
हो. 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 8 तारखेला.
8 तारखेला यूज केली. आजची तारीख काय?
22.
22 तारीख.
आज 22/6/2025, म्हणजे किती दिवस झाले वापर करून?
25. 14 दिवस.
14 दिवस.
आजचा 14वा दिवस आहे, बरोबर आहे. आता या 14व्या दिवसाचा आपण रिझल्ट दाखवूया. आता या मिरचीमध्ये अगोदर गॅप दिसत होता तुम्हाला, हां बरं, ह्या अंतर मिळलं का?
हो.
आता अंतर मिळलं आणि अशा कंडिशनची तुमची मिरची झाली, बरोबर. बरं, या 14 दिवसामध्ये तुम्ही तोडा काढला का एखादा?
काढला ना सर.
किती मिरची निघाली?
मिरची, काळी मिरची निघली 20 किलो, डॉलर निघली 13 किलो आणि शिमला निघली 25 किलो.
हां हां, जेमतेम समजा 2 क्विंटलच्या जवळपास तुमचा तोडा निघाला.
हा.
टोटल मिरची किती?
6400.
6400, म्हणजे अर्धा एकर मिरची तुमची, बरोबर.
हा, अर्धा आहे. हा, अर्धा एक.
तर अर्ध्या एकरामध्ये सुरुवातीचा जो तोडा आहे तुमचा 2 क्विंटलचा निघाला, बरोबर.
निघला.
आणि तुमच्या मनासारखी ग्रोथ झाली का याच्यातमध्ये?
चांगली झाली सर.
क्वालिटी चांगली दिसते,
क्वालिटी चांगली.
बरं. आता ही पण एक व्यक्ती इथं, अजिनाथ भाऊ, मला एक सांगा तुम्ही, या मिरचीची क्वालिटी आणि अगोदरची जी क्वालिटी होती आणि जी आताची क्वालिटी आहे याच्यामध्ये काय बदल दिसतो तुम्हाला?
डेव्हलप झालेलं आहे झाड.
हां
क्वालिटी एक नंबर. माल तोडले गेला.
हां, बरोबर. खाली दाखवा एकदा हे करून. आता नेमकाच तोडा काढलेला आहे त्यांनी, हे असं मिरच्या पण लागलेल्या आहे त्याला, बरोबर. आणि ब्रांचेसमध्ये काही तुम्हाला बदल दिसतोय का?
हो.
आता अजून एक प्रश्न आहे तुम्हाला. आता या प्लॉटचं ग्रोथ बघून तुम्ही पण मला कॉल केला होता, बरोबर.
हो हो.
तर तुम्ही पण एक किट यूज केली, बरं.
हो.
किती दिवस झाले यूज करून तुमच्या प्लॉटवर?
5 दिवस झाले.
5 दिवस झाले. हा एक शेजारचा प्लॉट तुमचा, आपल्या हे कशाचं हे वाल, हां हां, आणि वालाच्या शेजारी तुमचा जे मिरचीचा प्लॉट दिसतोय तो तुमचा आहे, बरोबर.
ज्वालेजी वाल आहे तिकडून ज्वेलरी.
आणि तुम्हाला रिझल्ट दिसले का त्यातमध्ये?
हो.
तर काय काय रिझल्ट दिसले?
माल तोडायला आला, माल फुगवला, माला साईज वाढली.
हां हां, एक 5 दिवसामध्ये, बरोबर. आणि शेंडा कसा चालू झाला त्याचा?
हो, एकदम मस्त.
म्हणजे फुटवे जोरात चालू झाले, फुलकळी जास्त दिसायला लागली, बरोबर.
हां. हो हो. मालाला शायनिंग शायनिंग आली.
शायनिंग पण आली आणि साईज वाढली का मालाची?
हो.
म्हणजे फुगवण चांगली व्हायला लागली ना.
आता हे एकाच किटमध्ये सगळ्या गोष्टी व्हायला लागल्याच्या नंतर तुमचा खर्च वाढला का कमी झाला?
कमी झाला.
कमी झाला, बरोबर आहे. हा Nexus Revolution टेक्नॉलॉजीची जी अमेझिंग बायोकिट आहे, अमेझिंग बायोकिट वापरल्यानंतर आपला हा खर्च निश्चित कमी होतो आणि उत्पादनामध्ये आपलं वाढ होते. संतोष भाऊ, तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देसाल?
त्यांनी पण वापरावं अशी माझी इच्छा आहे.
बर.